वरकरणी मला वाटतं ते दिसायला असं वाटत होतं की त्या दैनंदिन कामं करतात, दूध काढणे, अन्न हे करणे, पण त्यांचा भाव संपूर्णपणे.
होय होय, करेक्ट करेक्ट. एकीकडे वर्णन असं आहे की त्या नटायच्या, म्हणजे त्या कपाळाला कुंकू लावायच्या, कारण भगवंताला कुंकू न लावलेलं कपाळ चांगलं दिसणार नाही, आवडणार नाही, म्हणून त्या कुंकू लावायच्या.
हम्म. हा.
तो इतका त्या रोलमध्ये इतका फेमस झाला की त्याला गोपाळच म्हणायला लागले.
<laughs> बरोबर. पूर्वी आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत क्रिकेट खेळताना गल्लीत असा बॉल कुठल्या तरी ओरडणाऱ्या काकांच्या घरी जायचा, तसं <laughs> ती परंपरा तिथून इथं आली आहे.
हा हा. <laughs> आणि मैदानी खेळ म्हणजे असे बॅडमिंटन पाहिजे आणि त्यासाठी रॅकेटच पाहिजे आणि हे पाहिजे, तसंही नाही.
<laughs> असं नाही.
गुरुदेव अभ्यंकर म्हणतात तसं प्युमाचे शूजच पाहिजे असं काही नाही.
<laughs> ग्वालिया म्हणतात ना मला वाटतं, आपण श्रीकृष्णाला ग्वाला म्हणतो ना.
तर हो का, ग्वाला ग्वाला. भगवद्गीतेत आपण जे बोलतो ना, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुतः.
हम्म.
मी कोण आहे?
हम्म हम्म.
कुठलंही शस्त्र मला छेदू शकत नाही, अग्नी मला जाळू शकत नाही, पाणी मला ओलं करू शकत नाही, वायू मला कोरडं करू शकत नाही.
मग जाळू शकत नाही.
हे जे आहे की मी शरीर नाही आहे,
हम्म. मला कोणीच नष्ट करू शकत नाही.
करू शकत नाही, कारण की मी स्वरूप आहे, मी आत्मा आहे, आणि माझा आत्मा कोण आहे?
हम्म. हम्म.
तो श्रीकृष्णच आहे. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. ॲक्च्युली तू बघशील तर श्रीकृष्णाने जी क्रांती घडवून आणली ती जे तू म्हणलास ना मागे की इंद्राचं जे महत्व होतं यज्ञामध्ये आणि वेदांमध्ये, ते त्यांनी कमी केलं.
हम्म. हो हो. हां हां. हम्म.
त्याला ॲक्च्युली शाप मिळाला होता ना इंद्राला की त्याचं हे महत्व कमी कमी होत जाईल दिवसेंदिवस युगानंतर.
हम्म हम्म. हम्म.
आणि श्रीकृष्णाने ते घडवून आणलं. इंद्राची पूजा, इंद्राचा यज्ञ, त्यांनी जेव्हा जेव्हा नंदानी हा कॉन्सेप्ट मांडला किंवा ती आयडिया मांडली की चला यावर्षी आपण इंद्रयाग करू, यज्ञ नाही याग होता तो मला वाटतंय, सॉरी.
हम्म. हम्म हम्म.
तर तेव्हा श्रीकृष्णाने विचारलं की हे नक्की काय प्रकारे मला जरा समजून सांगा.
हम्म. आणि हे बाळकृष्ण आहेत.
आणि हे बाळकृष्ण आहे, 8 वर्षाचा आहे, 8 वर्ष, हो 8 वर्ष 9 वर्षाचा असेल जेमतेम.
बाळकृष्ण म्हणजे किशोर वय. हां, किशोर आहेत. हां.
आणि <laughs> म्हणजे आणि नंतर समजून सांगितलंय याला की काय आहे. तर त्यांनी त्यानंतर वर्ण गावाला समजून सांगितलं की आपण काय होत, आपण हे नंद काय नाही, ऑक्युपेशन काय,
चंद्रवंशी, गोकुळ, गोपी, गवळी,
गवळी. भलेही तो म्हणजे तो नंद होता, त्यामुळे तो खूप हाय क्लास होता.
म्हणजे त्यांचा मुखिया होता तो.
होय होय, अरे ती पदवी आहे ना ॲक्च्युली, नंद ही पदवी आहे आणि उपनंदही तिथं होता.
बर.
उपनंद म्हणजे डेप्युटी नंदही होता.
अच्छा.
तर हे सगळी मंडळी होती. तर आपण जर हे आहोत तर
त्याला ग्वालिया म्हणतात ना मला वाटतं.
हो का त्यांच्या भाषेत का ग्वाला ग्वाला.
हां, ग्वाला, आपण श्रीकृष्णाला ग्वाला म्हणतो ना.
हम्म.
तर आपण जर हे आहोत तर आपला असा असा स्वभाव असायला पाहिजे.
हम्म.
हे शास्त्रीय त्यांनी हे मांडलं त्याला.
हम्म.
तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीची आपण कामं करतोय तर त्या कामाच्या दृष्टीने इंद्रयाग करणं हे आपल्याला हे नाही, इंद्रयाग करणं आपल्याला काहीच कारण नाही इंद्रयाग करायचा.
अपेक्षित नाहीये. हम्म.
तर आपल्याला जे जे काही देतोय, जे जे काही पुरवतोय तो एक गोवर्धन पर्वत आहे.
हम्म.
ते काही असेल, झाडे असेल, हे असेल, खत असेल, किंवा रानात ते गाई चरायला जातात त्यांच्यासाठी ते सगळं खाद्य असेल, फॉडर असेल, होय होय.
हम्म. कॅटलचं सगळं फीड असेल, बरोबर.
तर हे सगळं आपल्याला एक गोवर्धन पर्वत हा देतोय.
हम्म.
नाही बाकी ठिकाणी जात नव्हते असं नाही, पण तो एक हॉटस्पॉट असणार आहे.
हा, म्हणजे ते main source of their livelihood असं म्हणूयात आपण.
Correct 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 correct.
आणि तो ऑब्व्हियसली तेव्हा मॅसिव्ह असणार आहे.
हो, तर हे जर गोवर्धन करतोय तर आपण गोवर्धन पर्वताची पूजा केली पाहिजे. आणि हे ऐकणारे नंद आहे, उपनंद आहे, त्यानंतर आजोबांच्या वयाची लोक आहेत, लिटरली 80-80 वर्षाची, 90-90 वर्षाची लोकं तिकडं होती, जी पंचायतसारखी जी मुख्य मंडळी असतात, आणि ती ऐकतायत आणि ती म्हणतात की हे बरोबर म्हणतोय हा आणि आपण हे करूया.
हम्म. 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 हम्म.
तर पूर्ण गाव ॲग्री करते आणि त्यानंतर हे गोवर्धनाची पूजा मांडतात.
हम्म.
तर हे जसं म्हणजे ही लीलाच आहे.
बरोबर.
अजून एक कथा सांगू का?
सांग ना, सांग ना अगदी.
हा श्रीकृष्ण लहान होता, गोपाळांना घेऊन, गोपाळ हेच त्याचं नाव आहे, म्हणजे तो इतका त्या रोलमध्ये इतका फेमस झाला की त्याला गोपाळच म्हणायला लागले.
हम्म. <laughs> बरोबर.
तर बाकीच्या गोपाळांबरोबर हा रानात गेलेला होता, गाई वगैरे हे चरत बसलेले, मस्त हवा होती.
हम्म.
आणि अर्थात कृष्णाचा अजून एक आहे की मैदानी खेळ, प्रचंड मैदानी खेळ.
हम्म.
आणि मैदानी खेळ म्हणजे असे बॅडमिंटन पाहिजे आणि त्यासाठी रॅकेटच पाहिजे आणि हे पाहिजे, तसंही नाही.
असं नाही.
गुरुदेव अभ्यंकर म्हणतात तसं प्युमाचे शूजच पाहिजे असं काही नाही.
<laughs>
तर एक खेळायला मित्र आहेत, मी आहे, चला सुरू.
हम्म.
मग फुगडी खेळा, किंवा ते अजून एक खेळ असतो ज्यामध्ये पाठीवरती मित्राला घ्यायचं आणि पळत सुटायचं आणि जो सगळ्यात लांब जाईल तो जिंकला.
हम्म. अच्छा. बर.
असंच तो प्रलंबासूर नावाचा असुर आलाय, त्याला श्रीकृष्णाला मारायला आला होता कंसाच्या आज्ञेवरनं.
अच्छा. बर. बर.
तर तो मित्राच्या रूपात आला होता आणि मग तो बलरामाच्या पाठीवर बसला होता.
बर.
आणि बलरामाला कळलं की हे कोण काय प्रकार आहे ते. तो बलराम त्याला नेत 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 बाकीचे सगळे थकून थांबले, हा आपला गेला पुढं पळत.
हां. हां. हां.
त्याने याला रानात नेला आणि ठोकला त्याला.
हां. <laughs>
बलराम याच्या पाठीवर होता, यांनी बलरामाला पाठीवर घेतला होता. उलट झालं की याला किडनॅप करून नेता येईल म्हणून.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हम्म.
तर बलरामाने त्याच्या डोक्यावरती बुक्की मारली होती, नंतर डोकं तुटून तो <laughs> दोन तुकडे झाले होते.
अरे अरे. जबरदस्त.
<laughs> तर असाच एक दिवस आहे, गाई चरतायत, हे सगळं चाललेलं आहे रानात. खेळले, भरपूर खेळले. आणि खेळल्यानंतर काय होणार आहे, लहान पोर आहेत, दमले, भूक लागली, भूक लागली, खाल्ला टिफिन, परत खेळले आणि त्यानंतर परत भूक लागली.
दमले. हम्म.
ह्या वेळेला सगळे म्हणले krishna काहीतरी कर, भूक सहन होत नाहीये.
हम्म.
मग ते म्हणले ठीक आहे krishna, ते आपलं ते स्कूबीडू मधलं फ्रेडी असतो ना, तसं ते तू इकडं जा, तू तिकडं जा, तू तिकडं जा, मी इकडं जातो, आणि तू झाडावर जा, बघा काही फळझाडं वगैरे काही दिसत आहेत का बघा, किंवा काही घरं बिरं दिसतात का बघा.
हम्म. हम्म. हम्म.
तो झाडावर जो चढला एक जण, त्याला तो म्हणला श्रीकृष्ण मला बाकी काही दिसत नाही, फक्त धूर दिसतोय. त्यावरनं सगळ्यांना आलं लक्षात काय ते धूर आहे म्हणजे अग्नी आहे, अग्नी आहे म्हणजे कोणतरी अन्न शिजवत असलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते खाली ये म्हणे, खाली चला बघू आपण. गेले, त्या धुराला ट्रेस करत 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 एक मंडप टाईप सगळं सजवलेला होता.
हम्म.
तिथं भरपूर मोठा असा यज्ञ चाललेला होता.
हम्म.
आणि यज्ञ म्हणजे तो एकच कुंड नसतो, बरेच बरेच असतात, मल्टिपल असू शकतात.
बर बर बर.
तसे मल्टिपल होते. आणि ते आपले सगळे ना ब्राह्मणांचं सगळे मंत्रजाप चाललेला.
हम्म.
आणि त्यांच्या ज्या बायका होत्या त्या पाठीमागच्या बाजूला त्या यज्ञासाठी सगळे जे प्रसाद तयार करायचा तो प्रसाद शिजवत होते. आणि त्याचा सगळा जो सुगंध होता तो सगळीकडे पसरलेला होता.
हम्म.
आणि हा सुगंध घेतला सगळ्यांनी आणि कपाळा हात लावला, म्हणलं आता खायलाच पाहिजे, krishna काहीतरी सुचव, काहीतरी सुचव बाबा, असं सहन होत नाहीये.
<laughs> हम्म.
आणि ते म्हणले ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एक काम करा सगळ्यांनी त्या ब्राह्मणांकडे जा आणि त्यांना म्हणावं की भगवंत आलेले आहेत आणि भगवंताला भूक लागली आहे आणि खूप भूक लागली आहे, तर काहीतरी तुम्ही बांधून द्या, पार्सल वगैरे करा काहीतरी.
<laughs> हम्म. हम्म. वा.
आणि मग ते म्हणले नक्की का?
शिधा.
हां शिदा, आणि नक्की का, ते दिसायला जरा उग्र दिसत आहेत मला, हे सगळे म्हणायला लागले.
हम्म.
हे जा जा म्हणले, देतील. ते गेले सगळे ग्रुप आणि ते ब्राह्मणांकडे गेले. एक तिथं बसलेले होते, त्यांना म्हणलं की काका, ओ काका, काका काय म्हणलंय, काय झालंय?
हम्म. <laughs>
आणि हे ऐकल्यानंतर 2-3 जण गप्प बसले, एक जण पळून गेला.
हम्म.
आणि तो समोर होता तो थोडा चाचपड चाचपड थोडा म्हणलं की अहो जरा भगवंत आले. कोण आले? नाही ते भगवंत जरा आले थोडेसे.
<laughs>
आणि
थोडेसे.
आणि कुठे आहे भगवंत? ते ते अजून खवळला माणूस तो.
हम्म.
कुठे आहे भगवंत? भगवंत आलेत, कुठे आले? हा ते जरा ते झाडाच्या मागे, मोठं झाड दिसतंय त्याच्या मागे.
ते पूर्वी आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत क्रिकेट खेळताना गल्लीत असा बॉल कुठल्या तरी ओरडणाऱ्या काकांच्या घरी जायचा, तसं <laughs> ती परंपरा तिथून इथं आली आहे.
हा हा. <laughs> आणि आहे त्या झाडाच्या मागे भगवंत आहेत. काय काय कोण भगवंत? त्याला वाटलं असेल कदाचित की त्याचं नाव आहे. <laughs>
<laughs> हा.
काय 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 पाय भगवंताला? नाही ते भगवंताला जरा भूक लागली, बघा काही देता आलं तर काय. त्या माणसाने काहीतरी हातातलं घेतलं त्यांना मारायला, ही पळून आली.
हम्म.
श्रीकृष्ण बसला होता तिकडे, हे आली पळत पळत, म्हणलं काय झालं, मिळालं का?
हम्म.
म्हणलं काय मिळते, तू कसले ओरडले काका, कसले चिडलेले होते.
<laughs>
म्हणले असं झालं, नाही दिलं, नाही दिलं. म्हणलं ठीक आहे ठीक आहे, एक काम करा, त्यांच्या बायका तिथं मागे शिजवतात अन्न, त्यांच्याकडे जा. युक्ती केली, कारण लहान मूल बघितलं की स्त्रीचं अंतःकरण नाही म्हणलं तरी द्रवतं, ती मेल्ट होती थोडीशी.
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, त्यांच्याकडे जा, बायकांकडे जा, देतील. ते म्हणले आता आम्ही नाही जाणार, एकदा बोलणी खाल्ली, आता परत खायची इच्छा नाही. नाही म्हणले जा, नक्की देते.
<laughs>
आणि गेले मागच्या बाजूला, तिथं बायका अन्न शिजवतात ते बघितलं.
हम्म.
आणि त्यातली एक बाई, त्या बाईंनी बघितलं, मुलं बघितलं की तिने स्वतःहूनच विचारलं, काय रे बाबा, काय इथं कसे काय तुम्ही, काय झालं? तर ती बाई म्हणजे बाई नाही बरं का, त्या गोपी होत्या सगळ्या.
अच्छा, बरं.
तर काय झालं, काही बोलले नाहीत. त्यातलं एकाला विचारलं खांद्यावर ठेवून, काय हात ठेवून की काय झालं नक्की, तर तो हळूच स्वरात म्हणला, ते भगवंत आले. ते भगवंत हा शब्द उच्चारला आणि ती बाई पळतच गेली त्या दिशेने, पळतच गेली.
हां. अच्छा.
आणि बाकीच्यांनी ऐकलं, बाकीच्यांनी बघितलं आणि भगवंत आलेत म्हणल्यावर त्यांनी ताबडतोब जे काय सगळं यज्ञ बिज्ञ सगळं विसरून गेले, सगळं विसरून गेले.
हम्म.
हा एकविध भाव की नाव ऐकलं, भगवंताचं नाव ऐकलं आणि माइंड इतकं हे झालेलं आहे, हा सगळंच पलटलं.
हम्म. हम्म. सगळंच पालटलं म्हणजे.
जसं एका माणसाला कुठली गोष्ट जर आवडत असेल, बिर्याणी आवडत असेल, तर तो बिर्याणीचा वास कुठेही त्याला येतो लांबून, आणि ते आला वास की ते मग काय तो माणसात राहत नाही.
हम्म.
तसा हा आवडीचा विषय होता सगळ्यात.
हम्म.
त्यामुळे भगवंत ऐकलं, ते सगळं शिजवलेलं अन्न पटापट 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 ते बांधलं आणि त्या ताटात ते वाढलं आणि तशाच सगळ्या पळत पळत गेल्या झाडाच्या दिशेने.
हम्म. बर.
त्यातली एक होती, ती जात होती, तोपर्यंत तिचा नवरा जो होता ब्राह्मण, तो आला प्रसाद घ्यायला म्हणून, की अग्नीला दाखवायचं, यज्ञात तो देवाला समर्पित करायचा म्हणून.
हम्म.
आणि त्यांनी हात पकडला तिचा, काय झालं, प्रसाद तिथं कुठं घेऊन चालली?
हम्म.
नाही ते भगवंत आले, श्रीकृष्ण आलाय, त्याला मला काही करून नाहीच.
हम्म.
तो म्हणला काय भगवंत, तिथे कसला भगवंत, इथे यज्ञ मागे चाललाय आपलं, पुढे चाललेलं यज्ञ, तिथे द्यायचंय. नाही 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 नाही, हे सगळं चाललं. आणि तो इतका चिडला माणूस, त्यांनी अजून ती ती ग्रिप आवळली तिची हाताची, की मी काय तुला तिथं जाणून देणार नाही, तुला वेड लागलेला आहे.
बर.
आणि ती म्हणली, तुम्ही कोण माझा हात धरणार आहे, तुम्ही कोण मला थांबवणार आहे, हे म्हणलं आणि तिचं अंग गळून पडलं.
बर.
म्हणजे तिने देह तिथेच टाकला आणि सूक्ष्म रूपाने श्रीकृष्णाकडे गेले, असं वर्णन आहे.
बर. हो.
तुम्ही कोण मला धरणार आहे, तुम्हाला वाटतं का तुम्ही मला धरू शकता? हे भगवद्गीतेत आपण जे बोलतो ना, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः.
हम्म. हम्म. हम्म.
मी कोण आहे
हम्म.
तर मी कुठल्याही वेपन, कुठलंही शस्त्र मला छेदू शकत नाही, अग्नी मला जाळू शकत नाही, पाणी मला ओलं करू शकत नाही, वायू मला कोरडं करू शकत नाही.
मग जाळू शकत नाही.
हे जे आहे की मी शरीर नाही आहे,
हम्म. मला कोणीच नष्ट करू शकत नाही.
करू शकत नाही, कारण की मी स्वरूप आहे, मी आत्मा आहे, आणि माझा आत्मा कोण आहे, तो श्रीकृष्णच आहे.
हम्म. हम्म.
त्या बाईंनी डायरेक्ट अंग टाकलं तिथलं इथं. भक्ती या लेवलची होती. आणि तू मला सांग,
हम्म.
योगामध्ये म्हणजे अष्टांग योगामध्ये
हम्म.
शरीर, सूक्ष्म शरीर किंवा जीव हे शरीरापासून वेगळं करणं ऑन कमांड ही किती वरची लेवल आहे.
हम्म. हम्म. बरोबर. फार फार फार
होय. आणि ही या बाईंनी, या गोपींनी इन्स्टंटली केलेली.
इन्स्टंटली गेलं. हम्म.
म्हणजे भक्ती ही रे. आपण भक्त भक्त भक्ती भक्ती आज जितक्या लूजली हा टर्म वापरतो ना, तितकं ते प्रकरण नाहीये.
बरोबर. म्हणजे ते वरकरणी मला वाटतं ते दिसायला असं वाटत होतं की त्या दैनंदिन कामं करतात, दूध काढणे, अन्न हे करणे, पण त्यांचा भाव संपूर्णपणे.
होय होय, करेक्ट करेक्ट. एकीकडे वर्णन असं आहे की त्या नटायच्या, म्हणजे त्या कपाळाला कुंकू लावायच्या, कारण भगवंताला कुंकू न लावलेलं कपाळ चांगलं दिसणार नाही, आवडणार नाही, म्हणून त्या कुंकू लावायच्या.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्या रंगीबेरंगी कपडे नेसायचे किंवा घालायचे, कारण की रंग त्याला आवडतात म्हणून ते घालायचे.
हम्म.
म्हणजे ते जे काय करायचे ते भगवंतासाठीच करायचे.
भगवंतासाठी हा फारच उच्चतम भक्तीचा.
खूप खूप वेगळं आहे. आणि तू बघशील तर त्यांनी कर्मयोगही साधलाय, कारण प्रत्येक कर्मात त्यांनी ज्ञानाची जोड दिली, त्यांनी भक्तीची पराकाष्ठा गाठलेली आहे सगळंच.
हा, गाठलेलीच.
आणि नारद भक्तिसूत्र जे आहे, नारद मुनींनी लिहिलेलं किंवा सांगितलेलं, तर त्यामध्ये मला वाटतं 19वा श्लोक आहे,
हा. बर.
19 पासून 16 पासून ते सुरू होतं की मोठमोठे ऋषी एकत्र चर्चेला बसलेले आहेत, व्यासांसारखे आहेत, गर्गाचार्यांसारखे आहेत, तर किंवा जैमिनींसारखे आहेत, हे सगळे ऋषी बसलेत, नारदांसारखे, आणि चर्चा चालली की भक्ती म्हणजे काय.
हम्म. हम्म. हम्म.
एवढ्या मोठ्या लोकांची चर्चा चालली, भक्ती म्हणजे काय.
बर.
तर एकाने प्रत्येकाने आपापली मतं मांडलेली. तर एक जण म्हणतात की भगवंताची कीर्तन करणं म्हणजे भक्ती वाटतंय, एक जण म्हणतात की त्याची पूजा करणं, एक चांगल्या भावाने, अनन्य भावाने पूजा करणं म्हणजे भक्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे असे प्रत्येक जण मतं मांडतात. शेवटी नारद मुनींचं हे मत आहे, ते म्हणतात माझं हे मत आहे की तद अर्पिता अखिलाचारिता तद विस्मरणे परम व्याकुलते इति.
हम्म.
त्याचं सगळं, त्याचं नामस्मरण करणं म्हणजे प्रत्येक जे काम करू त्यात त्याचा आठव असणं, अखंड भावाने त्याचं अर्पण करणं थोडक्यात.
हम्म.
तद अर्पिता अखिलाचारिता तद विस्मरणे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्या विस्मरणात, भगवंताच्या विस्मरणात परम व्याकुलता मानणं, रेस्टलेस डेस्परेट होणं त्याच्या विस्मरणामध्ये.
बर. बर. हम्म. हम्म.
त्याचं विस्मरण म्हणजे काय की थोडक्यात देहभावामध्ये येणं, मटेरियल भावामध्ये येणं म्हणजे थोडक्यात भगवंताचं विस्मरणच आहे.
बर बर. हा. बरोबर.
कारण त्याचं स्मरण एकदा केलं की मटेरियल दृष्टी नॅचरली गळून पडते,
जाणार, बरोबर. देहभाव गळून पडणार.
गळून पडलं. तर हे त्यांनी असं मत सांगितलं. तर बाकीच्यांनी विचारलं कोणासारखं, तर ते म्हणतात यथा brajgopika, व्रजातले जे गोपी आहेत त्यांच्यासारखंच.
<laughs> वा.
कुठल्याही संताचं ऋषीचं त्यांनी उदाहरण दिलं नाही, त्यांनी गोपींचं उदाहरण दिलेलं आहे.
<laughs> हम्म. हम्म.
सा सा नि प म ग म ग नि ध प.
नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. Adhyatma Vishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून Season 2 घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
gopalkrishna Maharaj की जय.
gopalkrishna Maharaj की जय.